मालवणी स्वादमध्ये तुमचं स्वागत. आज आपण बघणार आहोत सुकी करदी. ही बघा, ही सुकी करदी आहे. तर ती आता त्याची आपण रेसिपी बनवूया. तर आता पहिली प्रोसिजर काय, मी इथे तवा गरम करत ठेवला आहे. तर ही करदी आहे ना, ही साफ केलेली आहे करदी, पण तिच्यामध्ये असे हे असतात, कुसं असतात तिला. तर आपण तव्यावर जरा ती फिरून घेऊया, म्हणजे ती कुसं वगैरे चांगली हे होतील, निघून जातील. ते हे बघा, ती बघा खाली बघा किती कुसं आहेत, ही बघा, मग ते निघून जातात असं आहे. म्हणून थोडी भाजून घ्यायची. वरचेवर भाजून घ्यायची, जास्त भाजायची नाही, त्याची कुसं हे होईपर्यंत. सुकी करदी खायला खूप छान लागते भाकरीसोबत. तर आज आपण त्याचीच रेसिपी बघूया. ही बघा, अशी वरचेवर थोडीशी अशी भाजून घ्यायची. भाजून म्हणजे त्याला जराशी अशी वाफ लावून घ्यायची. ही बघा, म्हणजे ती कुसं वगैरे असतात ती निघून जातात. आता आपण काय करूया, ही बघा, ही तव्यामध्ये अशी बघा किती बघा कुसं आलेत भाजल्यामुळे. आपण सरळ गॅस आता बंद करून टाकायचा. बंद करून टाकल्याच्या नंतर आपण ते एका टाटलीमध्ये काढून घेऊया. हे बघा, हे बघा सगळे हे किती आलेत बघा कुसं. हे बरोबर नसतं हे खायला. हे असं मग तव्यावर फिरवलं ना काय मग ती सगळी कुसं निघून जातं. आता आपण काय करायचं, ही आहे ना गरम पाण्यामध्ये हे करायची, गरम पाणी करायचं एका टोपामध्ये आणि ती त्याच्यामध्ये थोडे टाइम 15-20 मिनिटं घालून ठेवा. पाणी गरम करून घेतलं एका छोट्या टोपामध्ये. आता ही जी आपण तव्यावर करदी फिरवली आहे ना, ती आपण त्याच्यामध्ये टाकायची, 15-20 मिनिटासाठी टाकायची. असं का करायचं, कारण त्याच्यामध्ये ती करदी आहे ना खूप कुरकुरीत असते, मग ती नरम होते, मग खायला पण त्रास होत नाही, व्यवस्थित लागते. हे बघा, एवढं बाजूला काढून सुद्धा हे किती कूस आलं बघा असं ते. आणि मग हे चांगले अशी मिक्स करून ठेवायची आणि वर झाकण ठेवायचं. आणि मग पुढच्या गोष्टींना म्हणजे त्याला काय काय साहित्य लागणार वगैरे ते आपण नंतर बघू. आता मग सुरुवात करूया रेसिपीला. तवा तापलाय, आपण तेल टाकून घेऊ. इथे मी एक बारीक चिरून कांदा घेतलाय, 4 लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि एक टोमॅटो घेतलाय. आता आपण पहिलं थोडीशी राई टाकू. राई झाल्याच्या नंतर तडतडली राई की आपण कांदा टाकू. साधी आणि सरळ सोपी रेसिपी आहे. कांदा चांगला तेलामध्ये असा फिरवून घेऊ.
थोडासा मऊसर आणि गुलाबी होईपर्यंत चांगला फिरून घेऊ आपण. हा बघा, आता त्या लसणीच्या ठेचलेल्या पाकळ्या त्या टाकू, त्या पण चांगल्या परतवून घेऊ तव्यात. हा बघा, लसणीच्या पाकळ्या परतून झाल्या का आपण एक टोमॅटो जो बारीक कापून ठेवला, मी उभा कापलाय, तुम्हाला होतं बारीक कापा, तो फिरून घेऊ आपण. हा बघा, टोमॅटो मऊ व्हायला पाहिजे. आता आपण काय करूया, मसाले टाकून घेऊया. हा घरगुती मालवणी मसाला आहे, लाल तिखट. थोडी हळद टाकूया. ह्या मसाल्यामध्ये आमच्या सगळं गरम सामान असतं, त्यामुळे वेगळा असं मी गरम मसाला कधीतरीच वापरतो, दररोज नाही वापरत. हा किचन किंग मसाला आहे, थोडा टाकूया. परत एकदा चांगलं परतवून घेऊ. मसाले सगळे एकत्र करू. ग्रेव्ही अशी म्हणजे सुकी ग्रेव्ही अशी व्हायला पाहिजे. आपल्याला काय हे नाही करायचं, सुकं बनवायचं हे. हा बघा, टोमॅटो पण आता. तर आपण काय करायचं माहिती आहे, थोडंसं ना पाणी टाकायचं याच्यात, थोडंसं, म्हणजे खाली तो मसाला जळणार नाही. हे बघा, थोडंसं पाणी टाकायचं आणि परत फिरून घ्यायचं, चांगलं असं फिरून घ्यायचं. गॅस कमीच ठेवायचा, स्लो ठेवायचा. तुम्हाला हवा तेव्हा वाढवा, हवा तेव्हा कमी करा, ते तुमच्यावर आहे. हे बघा, म्हणजे तो टोमॅटो आहे ना चांगला त्याच्यामध्ये मुरेल. तर आता वरून आपण थोड्या वेळ 2 मिनिटासाठी झाकण ठेवू. झाकण ठेवूया. थोडा टोमॅटो पण चांगला हे होईल, मुरेल त्याच्या, मऊ होईल, मऊ. 2 मिनिटं झाली आहेत, आता झाकण काढूया. हे बघा, चांगला मऊ झाला हा बघा. आणि त्याची ग्रेव्ही पण चांगली अशी वाफेवर हे झाली, शिजली आहे. आता आपण काय करूया, मी एक छोटूसा बटाटा घेतलाय, तो त्याच्यामध्ये टाकूया. हा बघा, छोटूसा एक बटाटा घेतलाय, तो चांगला परतून घेऊ. हे बघा, चांगला असा मिक्स करू. हे बघा, आता मी ह्याच्यामध्ये बटाटा टाकलाय. आता ह्याची भाजी पण होऊ शकते बटाट्याची, म्हणजे भाजी तयारच झाली आहे. मीठ टाकलं की झालीच भाजी, बटाटा शिजला की. पण आता मला सुकी करदी आणि बटाटा असं करायचं आहे, त्यामुळे मी आता ह्याच्यामध्ये सुकी करदी टाकतो. हा बघा, ही सुकी करदी टाकूया. सुकीच करदी चांगली अशी त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची, खाली वर करून चांगली अशी एक जीव करून घ्यायची.
चांगली अशी एकजीव झाली की आपण काय करायचं, याच्यामध्ये टोमॅटो घातले तरी पण आम्हाला मालवणी लोकांमध्ये मच्छी म्हणजे कोकमाशिवाय, कोकम टाकल्याशिवाय मच्छी पूर्ण होत नाही, म्हणून मी इथे 3 तुकडे असे कोकमाचे टाकतोय. तर खूप लोक म्हणजे खूप आमच्या मालवणी साईडला कोकमाचा वापर होतो. आता काही ठिकाणी कोकम नाही वापरत, तर त्या लोकांनी हे टोमॅटो घालून केलं तरी चालेल, असं काही नाही. आमच्याकडे कोकम हे लागतंच, म्हणून मी इथे 3 तुकडे कोकम टाकलं आहे. परत ते एकजीव करून घेऊया. आणि आता काय करूया आपण, आता पाणी टाकून वाफेवर चांगली करदी आणि बटाटी चांगली शिजून घेऊ. ठराविक अंदाजे असं एवढं पाणी टाकायचं, शिजे एवढं, ते शिजायला पाहिजे आतमध्ये. हे बघा, असं सगळं एकत्र करून वर झाकण ठेवून द्यायचं. वर झाकण ठेवायचं आणि गॅस थोडा फास्ट करायचा. तर आता शिजल्यानंतर आपण पुढची रेसिपी बघू. आपण ते ताट जरा बाजूला सरकून घेऊया आणि कोलंबी किती शिजली आहे ती कोलंबी, करदी, सॉरी कोलंबीच येते तोंडात, करदी आणि बटाटा जरा परतून घेऊ ते शिजण्यासाठी. हे बघा, सुंदर मस्त रंग आला याला, वास पण खूप छान येतोय. हे बघा, बटाटी थोडी आणि जरा शिजायला हवी. मग आपण आता काय करूया, मीठ टाकून घेऊया. फक्त आता रेसिपीमध्ये मीठच टाकायचं बाकी आहे, ते पण टाकून घेऊ. चवीपुरतं मीठ. मीठ टाकून झालं की आपण एकदा परत सगळीकडे एकजीव करून घेऊ. हां, आणि झाकण ठेवल्याच्या नंतर पाणी ह्याच्यामध्ये कमी कमी होत जातं वाफेमुळे. तर तुम्हाला आता समजा एवढं, बघा एवढं पाणी आहे, आता मी एवढ्यात काही घालणार नाही पाणी, पण समजा तुम्ही खूप कमी घातलात आणि बटाटी शिजली नसेल किंवा ही करदी शिजली नसेल तर तुम्ही नंतर झाकण काढून परत थोडं पाणी घालून शिजू शकता. पण मी आता पाणी नाही घालणार आहे, मला माहिती आहे कारण एवढ्या पाण्यामध्ये ती शिजणार. तर आता आपण परत एकदा त्याच्यावर झाकण ठेवू आणि शिजून घेऊ. ओके, अशा प्रकारे सुकी करदी आणि बटाटा घातलेला ही सुकी मच्छी तयार झाली आहे. आता आपण काय करूया, एका बाउलमध्ये काढू आणि मस्तपैकी भाकरीवर खाऊ. एक नंबर मेनू आहे. ही जर रेसिपी तुम्हाला आवडली तर तुम्ही करा आणि कमेंट करा. करशाल तेव्हा करशाल रेसिपी तुम्ही, पण तुम्ही माझ्या रेसिपीला कमेंट करा, लाईक करा आणि जमलं तर शेअर करा मित्रमैत्रिणीमध्ये. एवढंच मनापासून सांगणं आहे. हे बघा, तयार झाले. आता भाकरीसोबत खायला एकदम भारीच, वास तर खूपच छान सुटलाय. चला तर मग माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि असंच तुमचं प्रेम माझ्यावर राहू दे.